गुन्ह्यामध्ये नाव नोंदवण्यास कारणीभूत ठरल्याचा आरोप करत एका 24 वर्षीय तरुणावर त्याच्याच चार मित्रांनी कोयत्यानं हल्ला करून गंभीर जखमी केलं. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या वाळवेकर नगर वसाहतीत ही घटना घडली. या हल्ल्यात प्रमोद विश्वास वडर या तरुणाच्या डोक्यात आणि उजव्या हातावर वार झाला असून त्याच्यावर CPRमध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी हुपरी पोलिसांनी तिघांना अटक केली आहे, तर मुख्य सूत्रधार फरार झालाय. या घटनेनं शहरात खळबळ उडाली आहे. हुपरी शहरातील वाळवेकर नगर वसाहतमध्ये राहणारे 19 वर्षीय प्रथमेश जाधव, 26 वर्षीय शुभम कांबळे, 24 वर्षीय शहाबाज पटेल आणि 25 वर्षीय प्रथमेश उर्फ मोन्या पांढरे तसंच प्रमोद वडर हे एकमेकांचे मित्र आहेत. मागच्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात याच वसाहतीत एका ठिकाणी घरफोडी झाली होती. त्या घरफोडीत मोन्या पांढरे, प्रथमेश जाधव आणि प्रमोद वडर यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक झाली होती. या गुन्ह्यात आपली नावं प्रमोद वडर याच्यामुळे आल्याचा संशय तिघांना होता. याच रागातून सोमवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास प्रमोद वडर आणि मोन्या पांढरे यांच्यात वादावादी झाली. प्रथमेश जाधवच्या सॅकमधील कोयत्यानं मोना पांढरेनं प्रमोद वडर याच्या डोक्यात आणि उजव्या हातावर जोरदार वार करून त्याला गंभीर जखमी केलं. यानंतर चौघांनी पलायन केलं. दरम्यान गंभीर जखमी झालेल्या वडरला शेजाऱ्यांनी CPRमध्ये दाखल केलं. यानंतर पोलीस निरीक्षक NI Chaukhande यांनी शोध मोहीम राबवत प्रथमेश जाधव, शुभम कांबळे, शहाबाज पटेल या तिघांना पहाटे ताब्यात घेतलं, तर मुख्य सूत्रधार मोन्या पांढरे अजूनही फरारी आहे. दरम्यान सर्व संशयित आरोपी गांजा टोळीतील असून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी होतीये.